भाजपच्या मिशन पंचेचाळीस पार करण्यासाठी महाविकास आघाडी मदत करते का? ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकरांनी प्रत्येक आमदारांकडून, प्रत्येक खासदारांकडून ज्या पद्धतीने पत्र लिहून मागितलं आहे, तिथेच स्पष्ट होतं की भाजप मिशन पंचेचाळीस का म्हणत आहेत. या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने पंचेचाळीस नाही तर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागा जरी जिंकल्या तरी महाराष्ट्रातील मतदारांना ते विशेष वाटणार नाही. याचं प्रमुख कारण म्हणजे ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकर यांनी या महाविकास आघाडीसोबत जाण्यापूर्वी त्यांनी प्रत्येक उमेदवाराला लिखित पत्र मागितले आहेत की निवडणुका होण्यापूर्वीच आपण भाजपमध्ये जाणार नाही आणि निवडून आल्यावर सुद्धा जाणार नाही, याची लिखित जर आपण ग्वाही देणार असेल तर आणि तरच वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत यायला तयार आहेत. आणि विशेष बाब म्हणजे याला कोणीही प्रतिसाद किंवा त्याचं खंडन कोणीही केलं नाही, यावरून आपण लक्षात येऊ शकतो की भाजप का मिशन पंचेचाळीस ठरवलेलं आहे. वंचित आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी वारंवार सांगितले आहेत आणि विशेष म्हणजे त्याला कोणीही क्रॉस करताना दिसत नाहीत. उलट जितेंद्र आव्हाड हे म्हणत आहेत की लोकशाही खऱ्या अर्थाने टिकून राहणार आहे जर प्रकाश आंबेडकर जर आमच्यासोबत आले तर. परंतु आम्ही त्यांना खात्री देऊ शकतो, प्रत्येक उमेदवार या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या सेनेचा असेल किंवा जितेंद्र आव्हाड यांच्या शरद पवार पक्षांचा असेल, कोणीही त्यांना चॅलेंज त्यांचा स्वीकारायला तयार नाही किंवा कोणीही आम्ही तुम्हाला ठाम लिहून देतो अशी हमी द्यायला तयार नाही. याचा अर्थ सरळ होत आहे की निवडणुकांच्या काही दिवस अगोदर अनेक प्रत्येक महाविकास आघाडीतील प्रमुख चेहरे भाजपमध्ये जाण्याची शक्यता नाही. तर या आंबेडकरांनी जो प्रश्न विचारला आहे यावरून खात्री होत आहेत की अनेक दिग्गज आणखीनही निवडणुकांपूर्वीच भाजपमध्ये जाणार आहेत आणि जर निवडणुकांपूर्वी गेले नाही तर निवडून आल्यानंतर मात्र या भाजपमध्ये ते नक्कीच प्रवास प्रवेश करणार आहेत, याची खात्री प्रकाश आंबेडकरांना आली आहे आणि म्हणूनच त्यांनी लिखित ग्वाही मागितलेली आहे.
त्यामुळे देशात इंडिया आघाडी असो की महाराष्ट्रात महाविकास आघाडी, हे भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये सामोरं जायला सुद्धा तयार नाही. त्यामुळे विजय तर कोसो यांचा दूर आहेत, विजयाची तर त्यांनी विषय सुद्धा काढू नये अशी काही भयभीत परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे. कारण एकीकडे बारामतीमध्येच भाजपने इतका मोठा सुरुंग लावले आहेत की शरद पवारांना आपल्या मुलीचं सीट वाचवणं कितपत शक्य होणार आहेत यासाठी त्यांची धावाधाव सुरू झाली आहे. तर आपल्या पक्षातले उमेदवार निवडून येतील की नाही तो प्रश्न सुद्धा त्यांच्यासाठी अत्यंत गंभीर बनला आहे. त्यावेळेला इंडिया आघाडी तर फार दूर आहे आणि अशाच परिस्थितीमध्ये प्रकाश आंबेडकरांना हे पक्क कळून चुकले आहेत की जर या महाविकास आघाडीतील सर्वच जण जर भाजपला जाऊन भेटणं असेल तर यांच्यासोबत जायचंच का? नक्कीच हे प्रकाश आंबेडकरांनी ओळखलं आहे. त्यामुळे भाजपसोबत गेलेलेच मान सन्मानाने अगोदर बरं नाही का, कदाचित असा विचार प्रकाश आंबेडकरांनी केला आहे. म्हणूनच त्यांनी ह्या अटी आणि शर्ती ठेवल्या आहेत की जर आपण जर अगोदर लिहून देणार असेल की निवडणुकीपूर्वी आणि निवडून आल्यानंतर आम्ही भाजपमध्ये जाणार नाही तर आणि तरच वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत येणार आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी कदाचित महाविकास आघाडीत जाण्यापेक्षा भाजपत जाणे पसंत करेल का? ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकरांनी इशारा दिल्यात यावरून भाजपचं मिशन पंचेचाळीस पार करणं अत्यंत सोपं आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व आपण अजूनही Aadhar News subscribe केलं तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.